Hi everyone and welcome back to my channel. अपेक्षा करते की सगळे मस्त असाल. आता मी इथे ना गावाला जायची तयारी करते आहे. पुण्याला नाही तर मूर्तिजापूरला. विवानचा बड्डे आहे, त्यासाठी आम्हाला निघायचं आहे आणि त्यासाठीचीच थोडीशी पॅकिंग चालू आहे. कसं असतं ना आपल्या मुलांचं, आपल्याला माहेरी जावं वाटतं, थोडा वेळ आई वडिलांबरोबर आपल्या भावंडाबरोबर घालवासा वाटतो, छान गप्पा माराव्या वाटतात, थोडीशी विश्रांती घ्यावीशी वाटते. आणि खरंच माहेरी आलं ना की खरंच आपण खूप निवांत असतो. आई भावंड आणि सगळं इतके दिवस पटापट जातात आणि सगळं आपल्याला आपलंसं वाटतं. पण खरं सांगू, काही दिवसांनी ना नकळत आपल्या मनात एक विचार डोकावतो, आपल्याला आपल्या घराची आठवण येते आणि असं वाटतं की कधी आपल्या घरी जातो. माहेर हे आपल्या मनाच्या जवळचं असतंच, पण तरीही एक वेळनंतर आपल्याला आपल्याच घराची ओढ लागते, आपलं ते रुटीन आठवतं आणि सगळ्या गोष्टी आठवतात. सुरुवातीला असं वाटायचं माहेर आल्यावर खूप दिवस इथंच थांबावं, पण जसे जसे दिवस सरतात ना तसं तसं मन थोडंसं सैराभैरा व्हायला लागतं आणि मग आपल्याला आपल्या घराची ओढ लागते. बरोबर ना? तुम्हालाही असं नक्की होत असेल. आता बघा, रियांश ही ना एकटा पडला होता आणि म्हणूनच सुजितने त्याला गेम लावून दिला. तर दुपारचं जेवण करून आम्ही निघालो आहे मूर्तिजापूरला आणि एक दोन तास लागतील तिच्याकडे जायला, मूर्तिजापूरला जायला मिनिमम एक दीड तास लागतो आणि घरापर्यंत ते तिच्या घरापर्यंत पोहोचायला मॅक्सिमम दोन ते अडीच तास. तर आम्ही आलो आहे अमरावती स्टेशनला, इथून तिकीट काढल्या आणि ही लोकं कशी बसनेही जातात, पण माझ्याकडून काही बसचं ट्रॅव्हलिंग होत नाही, त्यामुळे मला ट्रेनच सेफ वाटते. हे आहे निकिताचं सासर आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की ते सगळेजण इथे येतात दोन महिने राहण्यासाठी. तशी ती पुलगावला असते. तर आता इथे बरेच जण येणार आहे तिच्याकडचे गेस्ट, तर मी ना खूप असा व्हिडिओ शेअर करणार नाही, अगदी थोडक्यात आजचा आणि उद्याचा व्हिडिओ कंबाईन असणार आहे आणि म्हणूनच व्हिडिओ थोडेसे शॉर्ट्स आहेत. तर आता जसं सासर म्हटलं की सासर म्हणजे ना फक्त आपली जबाबदारी नसते, तर ती आपली आता ओळख झाली आहे, आपलं स्वतःचं आयुष्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली घरपणाची भावना आपल्याला तिथे मिळते. जशी आपल्याला माहेरी प्रेमाची ऊब मिळते ना, तशीच आपलं घर, आपलं सासर म्हणजे आता आपल्याला स्वतःचं अस्तित्व वाटतं. आणि आता माझंही तसंच झालंय. माहेरी येऊन खूप दिवस राहिले, मस्त गप्पा गोष्टी खूप एन्जॉय केल्या, खूप विश्रांती घेतली, खूप प्रेमाची ऊब मिळाली. हीच ऊब, हीच प्रेम, हीच एनर्जी आपल्याला घेऊन ना पुढचे काही दिवस किंवा पुढचं एक वर्ष म्हणा आपल्याला ती टिकवायची असते. तर आता मला सगळं आठवायला लागलं आहे, माझी बाल्कनी, माझा तो किचन, माझं सगळं घर आणि सगळं गेल्यानंतर मला व्यवस्थित सेटही करावं लागणार आहे, कारण सगळंच बिघडलेलं असणार आहे. आणि तसंही ना आपण जगाच्या पाठीवर कुठेही गेलो, मग ते फिरण्यासाठी असू देत किंवा मग आता माहेरी असू देत, लग्नाला आता दहा वर्षाच्या वर झाली आहेत, त्यानंतर आपलं घर म्हणजे सासरचंच घर असतं. माहेर हवं असतं आठवणींसाठी, पण सासर हवं असतं आता आयुष्यासाठी. म्हणून आता ना अगदी दोन दिवस राहिले आहेत आणि मन फक्त हेच म्हणतंय की आता घरी जावंसं वाटतंय. असो, आता सगळेजण आले होते, त्या गोंगाटामध्ये सुद्धा मी माझं काम करून घेतलं, कारण वर ना थोडीशी जागा होती आणि तिथे जरा शांतता होती. त्यानंतर झाली आता डिनरची तयारी आणि डिनरलाही बरेच जण येणार आहे, कारण निकिताचं परिवार आहे ना खूप मोठा आहे, म्हणजे चुलत जे आहे ते सगळेजण येतात. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हटल्यानंतर सगळेजण तिथे आले होते आणि त्यामुळेच ना मी जरा कॉन्शियस होते की सगळ्यांना व्हिडिओमध्ये घ्यायचं का, त्यांना आवडेल का, कारण आपण प्रत्येकाला विचारू शकत नाही. त्यामुळे म्हटलं की आपण जेवढं कमी घेतलं ना तेवढंच बरं, कारण बऱ्याच जणांना आवडत नाही आणि मग त्यांना न विचारता घेतलं की मग आपल्यालाही चांगलं वाटत नाही. त्यामुळे अगदी जे आहेत ना घरातले आता तेच दिसतील तुम्हाला व्हिडिओमध्ये, खूप जण दिसणार नाही. आणि उद्याचा बर्थडे सेलिब्रेशन आहे त्यामध्ये आता सगळेजण येतील तर ऑलमोस्ट सगळेजण तुम्हाला दिसतीलच. तर आत्ता दुसरा दिवस आहे आणि काल रात्रभर माझं एवढं अंग दुखलं ना, कारण हा जो कॉट होता ना तो थोडासा मला कडक वाटला आणि अशी झोपायची सवय नाही आहे, तर त्यामुळे माझं पूर्ण अंग दुखत होतं आणि पायही दुखत होते. मग मला हे मसाजर दिसलं आणि त्या मसाजरनी मी छान पोटरीची मसाज करून घेतली, जे खांदे आहेत, मान आहे त्याची मसाज करून घेतली. आणि मला हे आवडलं मसाजर, थोडंसं हेवी आहे, यापेक्षा स्वस्त हलकं मिळालं ना, हलकं म्हणजे प्राईजनी नाही, ते कॅरी करायला थोडंसं हलकं पाहिजे, नाही तर त्याचाच भार एवढा आहे ना की आपण ते मानेवर किंवा असं पाठीवर फिरवू शकत नाही, पण पायावर फिरवत होते ना इतकं रिलॅक्स वाटत होतं आणि खरंच खूप मस्त मसाज होत होती. मी ऑनलाईन चेक केलं आणि मी सुद्धा घ्यायचा विचार करते, कारण आपलं काम आपण स्वतः करू शकतो, दुसऱ्यांवर डिपेंडन्सी नसते. नाहीतर मग दाबून दे, मसाज करून दे, तेल लावून दे, हे कोणाला म्हणणार ना नेहमी नेहमी. तर मी ऑनलाईन सर्च केलं आहे, प्रॉडक्ट मी टॅग करते, तुम्हालाही हवं असेल तर. आता प्लांट लवर म्हटलं ना की आपलं असं झाडांमध्ये मन अडकतंच. इतकं मला ना जेलस फील होतं होत होतं खरं सांगू की इतके मोठे मोठे पानं कसे झाले आहेत मनी प्लांटचे. असं वाटत होतं की तोडून न्यावा फांद्यात, पण असं म्हणतात ना मनी प्लांट कोणाच्या घरचा असा तोडून आणू नये, आपण तो विकतच घेऊन आणावा. आता ते व्हिडिओज बघितले त्यावरून मला हे समजलं, अदरवाईज मला माहिती नसतं तर मी खरंच तोडून दिले असते. आणि इथे तुम्ही बघितलं ना मावशींचा स्वयंपाक चालू आहे, कारण बरेच जण येणार होते त्यामुळे घरात काही स्वयंपाक बनणार नव्हता. मावशीच स्वयंपाक बनवतील. आणि जेवणं झाली, त्यानंतर थोडासा आराम झाला, आराम काय गप्पा गोष्टीच म्हणा. आणि आता संध्याकाळची तयारी. आता निकिताने हे मास्क लावलं होतं पण त्यात ते सिरम उरतं ना, ती म्हणाली की ते सिरम उरलंय ते तू छान मसाज करून घे चेहऱ्याला लावून. तर त्यात बरंच असं सिरम होतं, तर मी ते चेहऱ्याला लावून छानपैकी मसाज करून घेतला. आणि त्यानंतर मग आम्ही सगळेजणं रेडी घातलं. आता बऱ्याच जणांनी साड्या नेसल्या, पण मी काही साडी नेसली नव्हती. मला वाटलं होतं की खूप गरम होईल, पण पाहिजे तेवढं गरम नव्हतंच यावेळी, म्हणजे मे महिना काही वाटलाच नाही. तर बघू शकता निकिताने सुद्धा साडी नेसली आणि बाकीच्या सगळ्यांनी साड्याच नेसल्या आहेत, फक्त ज्या मुली होत्या आणि मी एक ड्रेसवाली होती, कारण मला वाटलं खूप गरमी असेल त्यामुळे मी ड्रेसच आणला होता. आणि रावीचा ड्रेस बघा किती क्यूट आहे ना, खूपच गोड दिसतेय, म्हणजे बर्थडे गर्ल वाटतीये ती, पण खरा बर्थडे विवानचा आहे. तर आम्ही सगळेजणं असे, अ, जवळच एक मंदिर आहे, अ, तर तिथेच हॉल आहे मंदिराच्या वर, तर तिथेच असा वॉकेबल रस्ता होता. तिथे आम्ही ज्यांची तयारी झाली ते पटापट आलत. विवान बघा हाय करतोय आणि विवानचाच बर्थडे आहे, मस्त असा रेडी झाला होता. आणि हे मंदिर आहे, या मंदिराच्या वर हॉल होता आणि ज्याचा, अ, जेव्हा विवानचा दुसरा बर्थडे होता तो सुद्धा तिथेच झाला होता. चला आता मंदिरात आलोच आहे तर दर्शनही करून घेऊ आणि त्यानंतर मग हॉलमध्ये जाऊ. वर मोठा असा हॉल आहे आणि बऱ्याच जणांचं इथे एक छान असं फंक्शन होऊ शकतं. आता घरचा बड्डे असल्यानंतर घरच्यांनाच सगळ्यात आधी यावं लागलं. मुलं आणि आम्ही सगळेजण आलो होतो तोपर्यंत ना मस्त असा पाणीपुरीचा स्टॉल लागला होता. तर सगळ्यांनी आल्यानंतर लगेचच पाणीपुरी खाल्ली, कारण जेवणही लवकर झाली होती त्यामुळे भूकही लागली होती. तर छान अशी पाणीपुरी एन्जॉय केली आणि त्यानंतर मग केक आला होता, थोडीशी तयारी करायची होती, ताट वगैरे. केक तुम्हाला मी दाखवते, केकसुद्धा मस्त आहे आणि अशा टाईपचा मी केक बनवलेला आहे. आता बघा या दोघांना बघितल्यानंतर बर्थडे कोणाचा वाटतोय, रावीचा वाटतोय ना, पण कारण तिचा ड्रेस ती आणि लहान मुलांकडे जरा जास्तच लक्ष जातं. तर असे बसून बरेचसे फोटोज काढले, बरेचसे व्हिडिओज काढले. आता एक एक करून तुम्हाला सगळे बघायला मिळतील. आणि केक मी असा बनवला होता विहानच्या बर्थडेसाठी. माझी जाऊ आहे ना, तिचा मुलगा विहान आणि हा विवान. खूपदा कन्फ्युजन होतं, कधी मी त्याला विवान म्हणते, याला विहान म्हणते. नावं सारखी सारखी असली की असं कन्फ्युजन होतंच. तर बघा आता बऱ्यापैकी आले होते लोकं आणि बरेच जण अजून यायचे आहेत. आता सगळेजण आलेत की मग ऑप्शन, त्यानंतर मग ते गिफ्ट देणं आणि बाकीचा सगळं प्रोग्राम होईल. खरंच मुलांचा बड्डे असला की आपण किती एक्सायटेड असतो ना. आपल्या वेळी नव्हते व्हायचे बड्डे आणि सगळ्यांचाच सेमच होतं, पण आता कसे सगळ्यांचे बड्डे सेलिब्रेट होतात, त्यामुळे मुलांनाही असं वाटतं की आपलाही बड्डे व्हावा, आपल्यालाही गिफ्ट्स मिळावी. आपल्या वेळी कसं शाळेत एखादं चॉकलेट मिळालं किंवा आपण असे चॉकलेट्स वाटले तर आपला सेलिब्रेट व्हायचा बड्डे असा. बाकी घरी असं बोलवून छान सेलिब्रेशन करून मला तरी आठवत नाही. तुम्हाला आठवतं का नक्की मला सांगा. तर असं सगळ्यांनी ऑक्शन केलं आणि त्यानंतर मग आता केक कटिंग होईल. सगळ्यांनी म्हणजे पाच जणी असतात, पण इतके जण होते ना फॅमिली मेंबर्स की काही काउंटिंगच झालं नाही. सगळेजण आले आणि सगळ्यांनी ऑक्शन केलं. मिठाई खाऊन खाऊन ना शेवटी शेवटी विवानही कंटाळला होता आणि अजिबात त्याला टिक्का लावून घ्यायची, मिठाई खायची अजिबात इच्छा नव्हती. केक कटिंग झालं आणि त्यानंतर सरप्राईज ह्या दोघांनी दिलं. हे दोघंजणं आधी येणार नव्हते कारण सुजितचे, अ, सुजितला काही सुट्टी मिळणार नव्हती आणि त्यामुळे मग स्नेहलही येणार नव्हती कारण आम्ही आधीच आलो. तर ते दोघंजणं वेळेवर आले, त्यांची वेळेवर इच्छा झाली आणि असं त्यांनी सगळ्यांना सरप्राईज दिलं. केक कटिंग झालं होतं पण फोटो सेशन आणि बाकीचं सगळं व्हायचं होतं. तर मस्तपैकी सगळ्यांनी मस्त असे फोटो सेशन केलेले आहेत. सगळे शेवटी मी काही फोटोज लावते आणि सगळ्यात जास्त लक्ष वेधून घेणारी होती आमची रावी, कारण तिचा ड्रेस आणि लहान मुलं तसेही क्यूटच वाटतात. अजून तिला केस असले असते ना तर छान पोनी किंवा मस्त एखादी छान हेअरस्टाईल केली असती. बर्थडे झाला आणि त्यानंतर ना काय झालं, अचानक ठरलं की मीही घरी येऊन जाते, कारण सुजित आणि स्नेहल दोघं जणांना फोर व्हीलरनी आले होते आणि तसंही आम्हाला उद्या सकाळी सात वाजता निघायचंच होतं. मग फक्त रात्रभर झोपण्याचा प्रश्न होता आणि जसं मी बोलले की काल रात्री मला झोपायला खूप त्रास झाला, मग म्हटलं की आजची झोप तरी शांत झाली पाहिजे म्हणून मी त्यांच्यासोबत गाडीतच घरी येऊन गेले आणि खूप शॉर्टकटमध्ये सगळं तुमच्याशी शेअर केलं. I hope तुम्ही समजून घ्याल आणि तुम्हाला व्हिडिओ आवडेल. लवकरच आपले पुण्याचे व्लॉग मी तुमच्याशी शेअर करेन, कारण आता ना मलासुद्धा खरंच ओढ लागलेली आहे. आणि तुमच्यासोबतही असं होतं का, माहेरी जरी आलो असलो तरी काही दिवसानंतर आपल्याला आपल्याच घरी जावं वाटतं, असं होतं का तुमच्यासोबत? नक्की मला कमेंट करून सांगा. चला मग आजच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.